पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. महिनाभरातली गंगाखेड तालुक्यात अत्याचाराची ही तिसरी घटना. GCitizen news, Gangakhed. गेल्या महिनाभरातली गंगाखेड तालुक्यात घडलेली ही तिसरी घटना आहे. मागील दोन घटनामुळे गंगाखेड पोलीस गंगाखेड सतर्क होते. घटनेचा सुगावा लागताच क्षणी सूत्र हालत्यामुळे अनर्थ टळला. माहितीनुसार इयत्ता 9वीच्या वर्गात शिकणारी 13 वर्ष 5 महिने वयाची अल्पवयीन मुलगी खाजगी शिकवणी वर्गासाठी जात असताना गेल्या 10 दिवसांपूर्वी तिचा पाठलाग करून मोबाईल नंबरची चिठ्ठी अंगावर टाकली, तेव्हा अल्पवयीन मुलीने ती मोबाईल नंबरची चिठ्ठी पाहून फाडून फेकून दिली होती. दि. 4 सप्टेंबर बुधवार रोजी दुपारी 12 वाजून 30 मिनिटे 12:30 वाजण्याच्या सुमारास अल्पवयीन मुलगी शिकवणी वर्गासाठी जात असताना अंगावर चिठ्ठी टाकून जाणाऱ्या ऑटो चालकाने तिला रस्त्यात गाठून तू मला फोन का लावला नाही असे म्हटल्याने त्यास पुढे जा म्हणत अल्पवयीन मुलगी होळकर चौकात आली असता ऑटो चालक तिचा पाठलाग करत तिथपर्यंत आला. पाठीमागे का येतो असे मुलीने विचारताच त्याने तिला ऑटोमध्ये बस म्हटले. ऑटोत बसण्यास मुलीने नकार दिल्याने त्याने तिला जोरात बोलल्याने घाबरून ती ऑटोत बसली असता दिलकश चौक येथून एका मित्राला सोबत घेऊन त्याने ऑटो डॉक्टर लाईन मार्गे परळी रस्त्यावरील सामसूम ठिकाणी एका बंद घराच्या पाठीमागे नेत ऑटोतील मॅट खाली अथरून अल्पवयीन मुलगी नकार देत असताना सुद्धा तिचे हात दाबून धरत तिच्यावर अत्याचार, गर्ल सेक्शुअल असॉल्ट करण्याचा प्रयत्न केला. याचवेळी आलेल्या गंगाखेड पोलिसांनी अत्याचार करण्याचा प्रयत्न करणाऱ्या ऑटो चालक अनिल बापूराव जाधव वय 23 वर्ष व त्यास मदत करणारा त्याचा मित्र भैयासाहेब शंकर इंगळे दोघे रा. गौतम नगर गंगाखेड यांना पकडून पोलीस ठाण्यात आणले. याप्रकरणी अल्पवयीन मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून रात्री उशिराने दोघांविरुद्ध अत्याचाराच्या कलमांसह बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षणाचे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास गंगाखेड पोलीस निरीक्षक वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर हे करीत आहेत. पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. गंगाखेड येथून परळीकडे जाणाऱ्या रस्त्यावर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्ड परिसरात सामसूम ठिकाणी दोन तरुणांनी एका अल्पवयीन मुलीस ऑटोमध्ये बसवून नेल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक दीपककुमार वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली गंगाखेड पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी सिंगणवाड यांनी क्षणाचाही विलंब न करता परळी रस्त्यावरील सामसूम ठिकाणी तातडीने धाव घेत अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करणाऱ्या अनिल बापूराव जाधव व त्यास मदत करणाऱ्या भैयासाहेब शंकर इंगळे यांना तात्काळ ताब्यात घेतल्याने अनर्थ टळला. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर करून नवनवीन बातम्या, व्हिडिओ मिळविण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा.